शून्य मशागत शेती पद्धती जिल्ह्यात राबवावी, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता. शेती सजीव करण्यासाठी तिचा कर्ब वाढविणे गरजेचे आहे. यासाठी शून्य मशागत शेती पद्धती अवलंबली पाहिजे. तसेच जिल्ह्यामध्ये किमान दहा हजार शेतकऱ्यांनी ही पद्धती स्वीकारावी, यासाठी विभागामार्फत प्रयत्न करण्यात येतील, असे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. उमरा येथील उगम संस्थेमध्ये सगुना रुरल डेव्हलपमेंट नेरळ आणि उगम ग्रामीण विकास संस्थेच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. शून्य मशागत शेती पद्धतीचे संशोधक चंद्रशेखर भडसावळे यांनी शून्य मशागत शेती पद्धतीची निर्मिती व संकल्पना याविषयी ऑनलाईन शेतकऱ्यांशी संवाद साधताना ते म्हणाले की शेतकरी आनंदी झाला पाहिजे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, परंतु तो समाधानी नाही, कारण शेतीमध्ये होणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात आहे आणि मिळणारे उत्पन्न हे कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मशागत टाळली तर होणारा खर्च वाचतो. त्याचबरोबर जमिनीतील जीवाणू जिवंत राहतात आणि जीवाणू कर्ब खाऊन जिवंत राहतात. जर कर्ब कमी झाला तर जीवाणूंची संख्या कमी होईल आणि शेतीवर होणारा खर्च वाढवावा लागेल. याला लगाम घालायला शून्य मशागत शेती पद्धती महत्त्वाची असल्याचे त्यांनी सांगितले. अनिल निवडकर यांनी सगुना शेती पद्धतीमुळे माती वर्षानुवर्ष बदलत जाते, तसेच ती थंड राहते. त्याचबरोबर या शेतीमध्ये गांडूळ पाहायला मिळतात. तापमान कमी करण्यासाठी ही शेती पद्धती महत्त्वाची आहे. या पद्धतीमध्ये फक्त तणनाशकाचा वापर केला जातो, मात्र कुठल्याही प्रकारच्या रासायनिक खत किंवा औषधांचा वापर केला जात नाही. तसेच मिश्र पीक पद्धतीसुद्धा या पद्धतीमध्ये घेता येते, असे त्यांनी सांगितले. सतीश खाडे यांनी मातीचे आरोग्य कसे तपासायचे याविषयी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्याचबरोबर माती साक्षरता शेतकऱ्यांमध्ये रुजावी अशी अपेक्षा त्यांनी यंत्रणेसमोर मांडली. शेतीमध्ये जेव्हा तणाचे मूळ तसेच ठेवली जातात आणि ती जेव्हा पूर्णपणे वाळून जातात, ती मूळ पाणी जमिनीमध्ये मुरवण्यासाठीची मदत ठरते, असे सांगितले. परशुराम अगविले यांनी शून्य मशागत शेतीमध्ये सुरुवातीपासून तर पीक निघेपर्यंत काय काय पायऱ्या आहेत याची माहिती शेतकऱ्यांना दिली. तसेच कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारी पद्धतीही आहे, असेही त्यांनी सांगितले. विठ्ठलराव बदखल यांनी सांगितले की वन्य प्राण्यांपासून शेतीचे संरक्षण कशा पद्धतीने केले जाते, तसेच वन्य प्राणी शेतात येत असतील तर वनविभाग कसल्या प्रकारची मदत करू शकते हे त्यांनी सांगितले. तसेच जीवितहानी मनुष्यहानी झाली तर नुकसान भरपाई काय मिळते याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.